नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
sangli सह संपूर्ण जिल्ह्यात आज पुलवामा येथे झालेल्या दहशती हल्ल्याच्या निषेधार्थ कडकडीत व उत्स्फूर्त बंद पाळण्यात आला. पुलवामा येथील दहशतवादी हल्ल्याबद्दल दुसऱ्या दिवशीही मोठ्या प्रमाणावर संताप व्यक्त होत असून ठिकठिकाणी पाकिस्तानच्या ध्वजाची होळी, निदर्शनं, निषेध फेऱ्या काढून घटनेचा निषेध करण्यात आला. माधवनगर येथे मूकपदयात्रा काढण्यात आली. राम मंदिर चौकामध्ये संतप्त नागरिकांनी पाकिस्तानच्या ध्वजाची होळी केली. शिराळा, खानापूर, miraj, वाळवा तालुक्यांमध्येही कडकडीत बंदसह निदर्शनं, पाकिस्तानचे झेंडे जाळण्यात आले. miraj तालुक्यातील सलगरे गावामध्ये ग्रामस्थांनी कॅन्डल मार्च काढत शहीदांना श्रद्धांजली वाहिली. कडेगाव येथे मूकमोर्चा काढून पुलवामा येथे दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच छत्रपती संभाजीराजे चौकात सकाळी 9च्या सुमारास उत्स्फूर्तपणे नागरिक मोठ्या संख्येने जमलेले होते. त्यानंतर मूकमोर्चाला सुरुवात झाली. संपूर्ण शहरातून हा मूकमोर्चा काढला. विटा शहरात देखील कडकडीत बंद ठेवून शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ संपूर्ण शहरातील प्रमुख मार्गांवरून निषेध रॅली काढून छत्रपती शिवाजी चौकात पाकिस्तानच्या ध्वजाचं दहन करण्यात आलं. जत शहरामध्ये जम्मू काश्मीरमधील पुलवामा येथील दहशतवादी हल्ल्यातील घटनेच्या निषेधार्थ बंद उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विविध संघटना, राजकीय पक्ष, व्यापारी व सर्वसामान्य नागरिकांनी एकत्र येत पाकिस्तानाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. मुख्य रस्त्यावरून निषेध रॅली काढून पाकिस्तानच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. मित्राच्या प्रेम प्रकरणाचा वाद मिटवण्यासाठी गेलेल्या खानापूर तालुका युवासेना प्रमुखाचा झालेल्या चाकू हल्ल्यात निर्घृण खून झाल्याची धक्कादायक घटना खानापूर तालुक्यातील जाधववाडी येथे घडलेली आहे. आकाश भगत असं मृत झालेल्या युवकाचं नाव आहे. ही घटना शुक्रवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास जाधववाडी येथे घडली. विपुल जाधव हा जखमी झाला आहे. या प्रकरणातील संशयित आदिनाथ भोसले आणि दिलीप भोसले या पितापुत्रांना अवघ्या 12 तासात अटक करण्यात विटा पोलिसांना यश आलंय. भूड येथील प्रमोद कदम आणि युवासेना प्रमुख आकाश भगत हे दोघे मित्र आहेत. प्रमोद कदम याला गेल्या आठवड्यात एका मुलीनं प्रपोज केलेलं होतं, परंतु प्रमोदने तिला विरोध दर्शवला होता. याच मुलीला जाधववाडी येथील आदिनाथ भोसले यानं देखील प्रपोज केलेला होता. जत तालुक्यातील सावकारीचे मोठे जाळे निर्माण झालेले आहे. सर्वसामान्य नागरिकांकडून अव्वाच्या सव्वा रुपये वसूल केले जातात. पैसे थकले तर स्थानिक गुंडांकडून धाक दाखवून पैसे वसूल करण्याचा फंडा विकसित झाला आहे. त्यातूनच शहरासह तालुक्यात फाळकुटदादांची दादागिरी व गुंडगिरी मोठ्या प्रमाणात वाढत आहे. याचा बंदोबस्त करावा अशी तक्रार माजी नगरसेवक मुन्ना पकाली यांनी मांडली. यावर जिल्ह्याचे पोलीस प्रमुख सुहेल शर्मा यांनी खासगी सावकारी व गुंडागिरी मोडीत काढण्यासाठी आपल्या विभागामार्फत ठोस पावलं उचलली जातील, जत पोलिसांना तशा सूचनाही केलेल्या आहेत असं त्यांनी सांगितलं. खासगी सावकारीतून कोणाला धमकी अथवा मानसिक त्रास दिला जात असेल तर जत पोलीस ठाण्याशी संपर्क साधा, त्यांच्यावर कडक कारवाई करा, तसेच दाखल करण्यास टाळाटाळ केली तर थेट माझ्याशी संपर्क साधा असं आवाहन शर्मा यांनी केलंय. जत पोलीस ठाण्याच्या वार्षिक तपासणी दौऱ्यादरम्यान पोलीस प्रमुख सुहेल शर्मा यांनी तालुक्यातील पोलीस पाटील व सर्वसामान्य नागरिकांशी संवाद साधलाय.
पुलवामा येथे झालेल्या सीआरपीएफ जवानांवर दहशतवादी हल्ल्याचा निषेध सर्वत्र होत आहे. jilhadhikari विजयकुमार काळम पाटील यांनी शहीद जवानांच्या कुटुंबियांना मदत निधी देण्याचं आवाहन आज सकाळी केले. तातडीनं jilhadhikari कार्यालयात मदत निधी कक्ष उभारण्यात आलाय. जिल्हाधिकाऱ्यांच्या आवाहनाला सांगलीकरांनी प्रतिसाद देत सढळ हाताने मदतही केली आहे. आज दिवसभरामध्ये चेक आणि रोख स्वरूपाच्या रकमेत 30 हजारांचा मदत निधी जमा झालाय. सकाळी स्टेशन चौक येथे सर्वपक्षीय शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेमध्ये jilhadhikari विजय काळम पाटील यांनी शहीद जवानांच्या कुटुंबियांसाठी सढळ हाताने मदत करण्याचं आवाहन केलं. यासाठी jilhadhikari कार्यालयामध्ये मदत निधी कक्षही उभारण्यात आलाय. पोलीस प्रशासन आणि jilhadhikari कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी जवानांच्या कुटुंबियांना एक दिवसाचा पगार कपात करून मदतही केली आहे. शहीद जवानांच्या कुटुंबियांना मदत करण्यासाठी सामाजिक संस्था, राजकीय नेते तसेच सामान्य नागरिकांनाही सढळ हाताने मदत करण्याची सुरुवात केलेली आहे. मदनभाऊ युवा मंच तसेच काही सुज्ञ नागरिकांनी आज पुढाकार घेत मदत केली. आज दिवसभरामध्ये 30 हजारांचा मदत निधी जमा झालेला आहे. हा मदत निधी कक्ष jilhadhikari कार्यालयात 8 दिवस सुरू राहणार आहे. देशाच्या सुरक्षिततेसाठी बलिदान दिलेल्या शहीदांप्रती सद्भावना व्यक्त करण्यासाठी त्यांच्या कुटुंबांवर आलेल्या कठीण प्रसंगी त्यांना मदत करण्याचं आवाहन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. व्याजाने घेतलेले पैसे आणि पूर्वीच्या वादावरून miraj तालुक्यातील कवठे पिरांमध्ये दोन गटात झालेल्या मारामारी प्रकरणी sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्यादी दाखल करण्यात आलेल्या आहेत. या मारामारीत दोघे जण जखमी झालेले आहेत. श्रीहरी वडगावे आणि अमान मांगुरे अशी जखमी झालेल्यांची नावं आहेत. वडगावे यांनी दिलेल्या फिर्यादीत पूर्वीचं भांडण व घोडागाडीच्या कारणावरून कवठे पिरांमधील सोसायटीजवळ शुक्रवारी रात्री संशयित एकनाथ पाटील यांनी पाण्याच्या पाईपच्या चेंबरनं डोक्यात मारलं. तसेच शुभम देशिंगे यांनी शिवीगाळ करत काठीनं मारलं. माझा मित्र अमन मांगुरे याच्यावर भागवत पाटील याने तलवारीनं वार केला. शिवलिंग देसाई याने तलवार नाचवत दहशत केली तर दादासो देसाई या दोघांना मारून टाका असं म्हणत अक्षय तामगावे यासह 4 ते 5 जण हातात काट्या घेऊन अंगावर आल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. या प्रकरणी अक्षय तामगावे, भागवत पाटील, एकनाथ पाटील, शिवलिंग देसाई, दादासो देसाई, शुभम देशिंगे, जगू पाटील यांच्यावर अनोळखी 4 ते 5 जणांवर गुन्हा नोंद करण्यात आलाय. अक्षय अण्णासो तामगावे यांनी श्रीहरी वडगावे यांच्यासह 9 जणांच्या विरोधात फिर्याद दिली आहे. त्यामध्ये श्रीहरी वडगावे, सोन्या वडगावे, गुंड्या यादव, अमित येवला यांच्यासह 4 ते 5 जणांचा समावेश आहे. फिर्यादीत हरी वडगावे यांनी व्याजासह पैसे दे असे म्हणत शिवीगाळ करत मारहाण केली. घरात घुसून आईला धमकावत जीवे मारण्याची धमकी दिली असंही म्हटलेलं आहे. छत्रपती शिवाजी स्टेडियम फक्त खेळाडूंना सराव करण्यासाठी व अधिकृत क्रीडा स्पर्धेसाठी देण्याचा ठराव महासभेत झाला असताना इतर गोष्टींसाठी स्टेडियम दिलं जात आहे. त्यामुळे स्टेडियमची दुरवस्था झालेली आहे. या निषेधार्थ सर्व क्रीडा संघटना व खेळाडूंनी महापालिकेसमोर आज निदर्शनं केली. तातडीनं स्टेडियमची दुरुस्ती केली नाही तर आमरण उपोषण करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. महापालिकेच्या छत्रपती शिवाजी स्टेडियमवर volleyball, football, kabaddi, kho kho, netball, throwball, taekwondo, tennis, cricket आदी प्रकारांच्या खेळांचा सराव खेळाडू करतात. त्याशिवाय इतर क्रीडा स्पर्धा देखील होतात. खेळाडूंच्या सरासरमध्ये सरावामध्ये खंड पडू नये म्हणून महासभेने यापूर्वी मैदानावर फक्त खेळाचा सराव करणे व अधिकृत स्पर्धेसाठीच स्टेडियम देण्याचा ठराव केला होता. इतर कोणत्याही कारणासाठी स्टेडियम दिलं जात नव्हतं. मात्र इतर गोष्टींसाठी स्टेडियम दिलं गेल्यानं मैदानाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. स्टेडियमवर मोठी वाहनं आणली जातात, साहित्य टाकून मैदानाची नासधूस केली जाते, तसेच खड्डे खणले जात असून कचरा देखील मोठ्या प्रमाणात पडतो. यामुळे स्टेडियमची नासधूस होत आहे. महापालिकेनं इतर कारणांसाठी स्टेडियम भाड्यानं देऊ नये व तातडीनं स्टेडियमची दुरुस्ती करावी अशी मागणीही करण्यात आलेली आहे. केंद्र आणि राज्यातील भाजप सरकारनं आपल्या भावनेशी खेळ केल्याचा रोष देशातील युवक आणि शेतकऱ्यांमध्ये आहे. त्यामुळे युवक काँग्रेसच्या वतीनं सुरू असलेल्या सरकारच्या आश्वासनांच्या रियालिटी चेक मोहिमेस युवकांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं अखिल भारतीय युवक काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव आणि महाराष्ट्राचे प्रभारी मनीष चौधरी यांनी सांगितलंय. भाजपने 4.5 वर्षांपूर्वी दिलेल्या आश्वासनांचं नेमकं काय झालंय, रियालिटी चेक सर्व्हे युवक काँग्रेसच्या वतीनं करण्यात येत आहे. यासाठी चलो पंचायत आणि नगरपालिकांसाठी चलो वॉर्ड अभियान राबवण्यात येत आहे. युवक आणि शेतकऱ्यांची मतं आजमावण्यात येत आहेत. यामुळे युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मंगेश चव्हाण उपस्थित होते. भाजपच्या आश्वासनांचा रियालिटी चेक करण्यासाठी होय किंवा नाही या स्वरूपात माहिती घेण्यात येत आहे. यामध्ये लोकपाल लागू केला का, नोकऱ्या मिळाल्या का, महागाई कमी झाली का, स्मार्ट सिटी झाली का, आत्महत्या थांबल्या का, अशा 10 प्रश्नांवरून सरकारच्या कामगिरीबद्दल सर्वेक्षण करून घेतलं जाईल. किसान शक्ती कार्ड व युवा शक्ती कार्डच्या माध्यमातून बेरोजगार युवक आणि शेतकऱ्यांच्या माहिती गोळा करण्यात येत आहे. काँग्रेसची सत्ता आल्यास बेरोजगार भत्ता देण्यासोबतच इतरही शेतकऱ्यांना कर्जमाफी व त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक यासाठी किसान कार्ड सुद्धा भरून देण्यात येत आहे. याबाबत बोलताना मनीष चौधरी म्हणाले, राज्यातील 5 लाख युवक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न आहे. 28 फेब्रुवारीपर्यंत हे अभियान चालणार आहे. सध्या राज्यात 1 लाखहून अधिक युवकांनी कार्डच्या माध्यमातून नोंदणी केलेली आहे. महापालिकेच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या सावली बेघर निवारा केंद्राला आज चंपाबेन शहा महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी भेट दिली. यावेळी विद्यार्थिनींनी बेघरांच्या व्यथा जाणून घेत आपल्या त्यांच्या आपुलकीने चौकशी केली आहे. काही विद्यार्थिनींना आपल्या बेघरांना पाहून आजी आजोबांची आठवण यावेळी आली आणि त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रूही तरळले. सुमारे 40 विद्यार्थिनींनी NSA उपक्रमांतर्गत निवारा केंद्राला भेट दिली. अभ्यासक्रमासाठी ही माहितीही घेतली. आपटा पोलीस चौकीजवळ असणाऱ्या बेघर निवारा केंद्रामध्ये आज विद्यार्थिनींची गर्दी होती. या बेघर निवारा केंद्रामध्ये शहर समृद्धी उत्सव या अभियानांतर्गत आज चंपाबेन शहा महाविद्यालयाच्या 40 विद्यार्थिनींनी भेट दिली. या बेघर निवारा केंद्रामध्ये असणाऱ्या बेघरांशी त्यांनी यावेळी संवाद साधला. शहरातील बेघर व्यक्ती आहेत, त्यांच्या अडचणी असतील, त्यांच्यावर ओढवलेल्या प्रसंगांची माहिती विद्यार्थिनींना व्हावी, तसेच महाविद्यालयातील विद्यार्थिनींना त्यांच्याशी सुसंवाद साधता यावा या हेतून रस्त्यावर जर त्यांना बेघर व्यक्ती आढळल्या तर त्यांची चौकशी करून त्यांचं पुनर्वसन करण्याबाबत माहिती देण्यासाठी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच बेघर निवारा केंद्राला भेटी दिलेल्या विद्यार्थिनींपैकी 6 विद्यार्थिनी या बेघरांवर केस स्टडी करून त्यांचा अहवाल महापालिका प्रशासनाला देणार आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना या विषयाचं ज्ञान प्राप्तही होणार आहे.
जिल्हा परिषद आरोग्य विभागांतर्गत दिनांक 22 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी पर्यंत राष्ट्रीय जंतनाशक मोहीम संपूर्ण जिल्हाभर राबवण्यात येणार असल्याची माहिती उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांनी दिली आहे. या मोहिमेअंतर्गत 1 ते 19 वर्ष वयोगटातील शाळेतील व शाळेबाहेरील विद्यार्थ्यांना शाळा आणि अंगणवाडी येथे विद्यार्थ्यांचं आरोग्य सदृढ राहावं यासाठी जंतनाशक गोळ्यांचं वाटप करण्यात येणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर SR Kavathekar आणि अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मिलिंद कोरे हे उपस्थित होते. आतड्यांचा कृमिदोष हा 1 ते 19 वर्ष वयोगटातील किमान 28% बालकांमध्ये मातीतून प्रसारित होणाऱ्या जंतूपासून होतो. याचं प्रमुख कारण म्हणजे वैयक्तिक व परिसर स्वच्छतेचा अभाव असणं हे आहे. कृमिदोष हा रक्तक्षय आणि कुपोषणाचं कारण आहे. तसेच बालकांची शारीरिक व बौद्धिक वाढ खुंटण्याचं कारण यामुळे होतंय. ही बाब लक्षात घेऊन जिल्ह्यातील 1 ते 19 वर्ष वयोगटातील सर्व शालेय व शाळा बाहेरील विद्यार्थ्यांना शाळा व अंगणवाडी केंद्र स्तरावर राष्ट्रीय जंतनाशक मोहिमेअंतर्गत राष्ट्रीय जंतनाशक दिन 22 फेब्रुवारी रोजी मॉप अप दिन 27 फेब्रुवारी रोजी जंतनाशक गोळी देऊन साजरा करण्यात आलेला आहे.